पण आता ही निश्चित आहे की जी काही लढाई होईल ती लुटूपुटूची म्हणणारे हे जे आहे त्यांच्या थोबाडीत मारणारी असेल. अकेला लढा या जिल्ह्यामध्ये कुत्रं विचारत नव्हतं आमच्या पक्षाला भाजपच्या त्या कालखंडापासून मी एकटा लढलो आहे, सर्वांशी संघर्ष केला आहे, आजही करतोय. मी कधी खचलेलो नाही, कधी पळालेलो नाही, कधी विकलं गेलो नाही, कधी या ठिकाणाहून त्या ठिकाणी सत्तेसाठी लाचार होऊन पाय पडलेलो नाही. छळ झाला, सगळं झालं, सगळं झालं, पण आपण स्टिकअप राहिलो. तुम्हाला जे करायचं ते करा, माझा पक्ष मी आहे. यापुढे सुद्धा रक्षाताई जरी उभ्या असल्या तरी मी आपल्या तुतारी घेऊनच वाजवणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत तुतारी कशी विजयी होईल यासाठीच आम्ही प्रयत्न करावा. कोणी शंका घ्यायची गरज नाही आहे आणि कुणी मला विचारायची पण गरज नाही. मला जर कोणाला विचारायचं असेल तर माझा पक्ष विचारेल, तुमचा आमचा काय संबंध आहे विचारण्याचा, मी केलं की नाही केलं, मी गरीब असेल, माझी इच्छा. तुम्ही कोण मला विचारता? मला शरद पवार साहेब विचारतात का बाबा काही दिसत नाही आहे तुम्ही, ते विचारतील, हे कोण विचारणार आहे? दुसऱ्याच्या बायकोवर माझी उठाठेव का करावी? बरोबर आहे. मी माझ्या मर्जीचं मालक आहे, कुठे जायचं.
तो रावेरचा उमेदवार कधीपर्यंत फायनल होईल पक्षाचा?
रावेरच्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी दोन तीन बैठका घेतल्या. कालही बैठक घेतली, काल संध्याकाळी पण एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये साधारण एक तीन एक नावांवर चर्चा झाली. ती पूर्वी पण तीन नावांवर चर्चा झाली होती, पण काही नवीन नावं त्याच्यामध्ये आले आहेत. जुने नावं जे होते ते मागे पडले आणि काही नवीन नावं त्याच्यामध्ये ॲड झाली. पण आता ही निश्चित आहे की जी काही लढाई होईल ती लुटूपुटूची म्हणणारे हे जे आहे त्यांच्या थोबाडीत मारणारी असेल. मजबूत उमेदवार तुम्हाला दिसतील, आर्थिकदृष्ट्याही मजबूत असतील, राजकारणामध्ये काम केलेले माणसं असतील आणि एखाद दोन उमेदवार वगळता बाकीच्या उमेदवारांना राजकीय वारसा पण असेल. अशा ह्याच्यामधनं साधारण या तीन दिवसामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी पार्लमेंटरी बोर्ड याच्याबद्दल निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे.
नवीन कुठले नाव चर्चेत आले म्हणजे?
आणि नवीन नावां चर्चेमध्ये एक संतोष चौधरीचा आलेला आहे, एक विनोद सोनवणे म्हणून आलेला आहे. संतोष भाऊ चौधरींनी इच्छा व्यक्त केली आहे की मला उभं राहायचं आहे लोकसभेसाठी.
सोनवणे कुठले?
विनोद सोनवणे म्हणून एक ठेकेदार आहे मुक्ताईनगरचा, आर्थिकदृष्ट्या वगैरे सगळा सक्षम माणूस आहे आणि पूर्वीपासून पार्टीचं काम करत आलेलं आहे आमच्याबरोबर, तर त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. तिसरं रवींद्र भैया पाटील यांची एक इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यांनी तेही विचार करताय काय करा. त्यांनी सूचना पक्षानं केलेली आहे की बघा काही व्यवस्था रचना यामध्ये मजबूतीनं जो पुढे जाईल, कारण इलेक्शन कशी लोकसभेची निवडणूक आहे, सोपी निवडणूक नाही, तर याच्यामधनं पक्ष निर्णय घेतो निर्णय आणि पक्षानं ज्याचा निर्णय घेतला त्याच्या पाठीशी आम्ही.
मी आजपर्यंत काही असं पाहिलं नाही का मराठा आहे का लेवा आहे.
ज्ञानेश्वर बडे.
उदय वाघ असेल तर उदय वाघ, उन्मेष वाघ असेल, उन्मेष पाटील असेल तर उन्मेष पाटील, स्मिता असले तर स्मिता.
नो ज्ञानेश्वर बडे म्हणून त्यांची विशेष पण मध्ये नाव आहे.
माझ्यापर्यंत नाही पोहोचलं, पण मी ऐकलंय ज्ञानेश्वर बडे, तृप्ती बडे मराठा समाजाचे आहे, ज्ञानेश्वर बडे लेवा समाजाचे आहे, आंतरकास्ट मॅरेज आहे.
त्यांच्या मिसेस.
पण मला माहिती नाही, पण मी नाही बोलू शकत. माझ्याकडे बोलणंही नाही, फोनवरही नाही, चर्चाही नाही. मी असं वरून वरून ऐकतोय किंवा पक्षाकडूनही तसं मला सांगण्यात आलेलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.